पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. आढळगाव ते घुगलवडगाव या दरम्यान झालेल्या 3 किलोमीटर डांबरी रस्त्याच्या निकृष्ट कामाची ग्रामस्थांनी पोलखोल करत ठेकेदाराला धारेवर धरलाय. दरम्यान युवा नेते विक्रमसिंह पाचपुते यांनी या रस्त्याच्या कामाची पाहणी करत निकृष्ट कामाप्रकरणी ठेकेदाराची कान उघडणी केली आहे. तर ज्या ठिकाणी रस्ता खराब झालाय तो दुरुस्त करून देऊ असं आश्वासन संबंधित ठेकेदारांना दिलं आहे. आढळगाव ते घुगलवडगाव या दरम्यानच्या 3 किलोमीटर रस्त्यासाठी 1 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. यामध्ये रस्ता मजबूतीकरण आणि डांबरीकरण असं काम प्रस्तावित आहे. या रस्त्याचं काम करताना ग्रामस्थांनी या ठेकेदाराला चांगलं काम करण्याच्या सूचना केल्या होत्या, मात्र त्याकडं ठेकेदारानं कानाडोळा केला होता. तर या रस्त्यावर कार्पेटचा स्तर टाकला गेला, मात्र अंदाजपत्रकात नमूद बाबीनुसार हे काम होत नसल्याचं ग्रामस्थांच्या लक्षात आलं. ठेकेदाराला सांगूनही तो मनमानी करत असल्यामुळं ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि पुढील रस्त्याचं काम बंद ठेवलं. तर या प्रकरणाची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि युवा नेते विक्रमसिंह पाचपुते यांना दिली गेली. आढळगाव ग्रामस्थांनी रस्त्यावरच ठिय्या मांडल्यामुळे विक्रमसिंह पाचपुते यांनी प्रत्यक्ष कामावर जाऊन पाहणी केली. तर ग्रामस्थांनी ज्या बाबी मांडल्या होत्या त्यामध्ये तथ्य आढळून आलं आहे. कार्पेट स्तराची उंची 20 mm आवश्यक असताना बऱ्याच ठिकाणी ती भरली नाही. कार्पेट करण्याअगोदर रस्त्यावरील धूळ झाडली न गेल्यामुळं कार्पेट हातानं निघू लागलं. हे डांबर आत्ताच निघू लागले तर काही महिन्यामध्ये हा रस्ता पुन्हा जैसे ते होईल आणि पुन्हा मागचे दिवस पुढे येतील असा तक्रारींचा पाढा ग्रामस्थांनी वाचला. तर विक्रमसिंह पाचपुते यांनीही काम निकृष्ट झाल्याचं लक्षात घेऊन संबंधित ठेकेदाराची कान उघडणी केली. असं काम झालं तर लोकांच्या रोषाला आम्हाला सामोरं जावं लागेल हे स्पष्ट करत तात्काळ कामात सुधारणा करा अशा सूचना केल्यात. तर ज्या ठिकाणी रस्ता खराब झालाय तो पुन्हा नव्यानं करून द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आणि ठेकेदारांनाही ती मान्य केली आहे. दरम्यान अनिल ठवाळ यांनीही अधीक्षक अभियंता यांच्याशी संपर्क साधून सुरू असलेल्या निकृष्ट कामाप्रकरणी माहिती दिली. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.